नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सायली अर्जुन या व्यतिरिक्त सर्वच कलाकार हे घराघरात लोकप्रिय झालेत. ही मालिका सध्या उत्कंठावर्धक वळणावर आली आहे. या मालिकेत जवळपास दोन वर्ष चाललेल्या विलास केस मर्डरचा नुकताच निकाल लागला आहे. या संदर्भातील शूटिंग दरम्यान मालिकेतील अर्जुन हे पात्र साकारणारा अभिनेता अमित भानुशाली यांनी बऱ्याचशा ठिकाणी मुलाखती दिल्या. या मुलाखतीमध्ये एक मोठा खुलासा केला आहे. या मुलाखतीमध्ये बोलताना अमित म्हणाला की, मी अभिनयासोबत दोन नोकऱ्याही करतो. मी दिवसा अभिनय करतो, त्यानंतर रात्री घरी गेल्यावर कॉर्पोरेट क्षेत्रातील ॲड आणि जिंगल्स बनवण्याचं काम करतो आणि यासोबत व्हिडिओ एडिटिंगचं काम सुद्धा करतो. या कामाबद्दल बोलताना तो म्हणाला की, बघा, दिवसाचे चोवीस तास असतात, अजून जर जास्त तास असते तर मी अजून काम करू शकलो असतो. यावेळी फक्त मी चार ते पाचच तास झोप घेतो, जास्त मला झोप येत नाही. सकाळी उठल्यावर वर्कआउट झाल्यानंतर शूटिंगसाठी निघतो. या व्यतिरिक्त मी ॲनिमेशनसुद्धा एडिटिंग करतो. माझा स्वतःचा सेटअपही आहे. लॅपटॉप तर नेहमीच माझ्याबरोबर असतो. जेव्हा सीन नसतो तेव्हा मी हे काम सेटवर सुद्धा करतो, असं यावेळी अमित भानुशाली म्हणाला. दरम्यान अमितच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ठरलं तर मग या मालिकेच्या अगोदर अमितने बऱ्याचशा मराठी आणि हिंदी मालिकाही केल्या, परंतु ठरलं तर मग या मालिकेने त्याला एक वेगळीच ओळख निर्माण करून दिली. तर ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेतील अमितचा अभिनय तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.